नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज याबाबत अकोले येथील शासकीय विश्रामगृहात आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. विविध आदिवासी नृत्य पथके, बँड, लेझिम, झांज पथक व भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. आदिवासी समाजाच्या सर्व लोकांनी एकत्र येऊन हा दिवस साजरा करावा असे आवाहन डॉक्टर लहामटे यांनी यावेळी केले. ज्येष्ठ नेते मारुती लांघे यांनी ही सर्व आदिवासी समाजाने एकत्र येऊन आदिवासी दिन एकत्र साजरा करावा असेही आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी आदिवासी समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
की या वेळेला मी बाकीच्याही लीडर लोकांबरोबर माझा फोन झालेला आहे आणि त्यांनीही तशा सांगितले की हो आपण एकत्रच करू. सुरुवातीला काय होतं की ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीनं, आता गेल्या वर्षापर्यंतची परंपरा पाहिली तर वेगवेगळे आदिवासी जागतिक दिन दोन चार वर्षापासून सुरू व्हायचे झाले, पण तसं त्याच्या आधी नव्हतं होत. त्याआधी मी आदिवासी कृती समितीनंच पहिला जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि खूप अकोले शहरातून बाहेरून सगळे नोकरदार, बाकीचे चाकरमाने, बाकीचे सगळे खेड्यापाड्यातील मायबाप जनता सगळी त्याच्यामध्ये सहभागी झाली. त्याच्यानंतर त्याचं मोठं स्वरूप होत होत गेलं आणि गेल्या वर्षी पलीकडल्या वर्षी एकमेकाचा संपर्क न झाल्यामुळं ज्यानं त्यानं वेगळा आदिवासी जागतिक दिन करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या वेळेला सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्ही एकत्र येतो. गेल्या वर्षी नऊ दहा हजार तरुण एकत्र आलो होतो, तर सगळ्या लीडर लोकांनी पण एकत्र यावं आणि तसं सगळ्यांना विनंती केली आहे. मला खात्री आहे का एकत्र येतील, कारण समाज सर्वात मोठा आहे, बाकी नंतर काही, त्यामुळे तसं होईल.
साहेब, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मोठा आदिवासी दिन खरं तर अ, अकोले तालुक्यात मनवला जातोय, पण एक महिन्यापासून मारुती मेंगळे यांची त्या पूर्वतयारी चालू आहे. ते पोस्ट बघतोय की जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर डीजे त्यांनी
सिंगर बँड राहणार आहे, तर त्यांना आताच त्यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हणे जे डी जे राहतील तर ते गावागावात ज्या मिरवणूक आहेत त्या करतील, त्यांच्या गावागावामध्ये मिरवणुका फार तर फार आणून एक बाजूला लावून देतील. पण त्यांना त्यांच्याही पुढे आता लांगी साहेबच सूचना करतील की तिथून निघाल्यानंतर डी जे इकडं आणूच नका, कारण पोरांचा उत्सव रा उत्साह राहतोय. आपण पाहतो की गणपतीमध्ये वेगवेगळी मंडळं काय आहे, तर प्रत्येक तिथले जे तरुण आहेत त्यांना वाव भेटत नाही, मग ते नवीन मंडळ तयार करते, त्यांची नवीन मिरवणूक असते. इथेही समजा एवढा मोठा गर्दी राहणार आहे, एवढा मोठा क्राऊड राहणार आहे, नऊ दहा हजारापेक्षा जास्ती लोक येणार आणि जर नाचायला पोरांना संधी नाही भेटत तर मग ते काय करतात, आपला डीजे आपला डीजे. तर शक्यतो तसं होणार नाही असा प्रयत्न राहील आमचा.
त्या कार्यक्रमानिमित्त आपण तिथं स्टेज बनवलं जाणार आहे यावेळेस पहिल्यांदाच कुठंतरी, त्या स्टेजवर काही आपले कार्यक्रम वगैरे काही सादर करणार आहात का?
स्टेजवरती कार्यक्रम म्हणण्यापेक्षा स्टेजवरती एवढा मोठा समाज एकत्र येतो आहे, तर समाजाची एकत्र राहण्याची बांधिलकी म्हणून तिथं नक्कीच समाजाला आव्हान केलं जाणार आहे की एकत्र राहा. धनगर आदिवासींचं आरक्षण आहे, आता हायकोर्टाची निकाल तर आपल्या बाजूने लागला, पण भविष्यात जर सुप्रीम कोर्टाला त्यांनी धडक मारली तर तिथेही लढण्यासाठी तयार राहा. वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरण्याचा वेळ आली तर आपण तयार राहा. हे तर आव्हान आम्हाला करावंच लागणार आहे, कारण शेवटी समाज आहे, आरक्षण आहे म्हणून आम्ही आहे.
की नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय, ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात, बी जे पी म्हणा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट जो आहे, यांचं सरकार राज्यामध्ये आहे आणि ह्या सरकारने अलीकडेच एक जी आर प्रसिद्ध केला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जसं मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र द्यावं असा एक निर्णय केला आहे, त्याचबरोबर आदिवासींच्या अनुषंगानं सुद्धा एक निर्णय असा झाला, जी आर काढला आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सगळ्यांना आदिवासीचं सर्टिफिकेट द्यावा, असा एक निर्णय झाला आहे. तर तुम्ही त्याला विरोध करणार का का काय करणार?
त्याला विरोध केलेला आहे. आम्ही सव्वीस आमदार प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना त्याबाबत भेटलेलो आहे आणि तो जी आर आदिवासी समाजाला लागू पडणार नाही आहे. त्यामुळं हा संभ्रम पसरवण्यात काही अर्थ नाही आहे, कारण सग आदिवासींचं जे हे आहे तर आदिवासी हा रक्तानं होतो, रक्ताच्या नात्यानं होतो. म्हणजे बाय बॉर्न, माझा मुलगा आदिवासी आहे, त्याचा मुलगा आदिवासी आहे, असं काही होत नाही की एखादा इंटरकास्ट मॅरेज केलं आणि तिकडे सगळे सोयरे झाले हे काही लागू पडणार.
हां,
याच्यामागे तुमचा काही घाट आहे का?
गेले दोन वर्षापूर्वी अ,
ज्या सरकारमध्ये अजितदादा भाऊ तालुक्यात आम्ही एक नाही
अजूनही तुमचे मतभेद
आहे. आता समाज म्हणून जर त्या कार्यक्रमाला ते आले तर समाज म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत. आणि राहिला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव जर त्या भंडारदरा डॅम किंवा विल्सन डॅमला द्यायचा असेल तर आमची कुणाचीच हरकत नाही, पण त्याला प्रोसिजर आहे. त्याला आधी तुम्हाला सरकारकडनं मान्यता घेऊन त्याची तरतूद करावं लागणार आहे, त्याचं गॅजेटमध्ये हे करून आणि मग तो बदल करावा लागणार आहे गॅजेटमध्ये. त्यामुळं फक्त बुवा निवडणूक आल्या का, आता पलीकडल्या वर्षी जर केलं होतं तर मग गेल्या वर्षी का नाही जाऊन बसले तिथे? आता एखादी निवडणूक आली येईल आठवण त्यांना, काही तसं नाही. त्याच्या पलीकडं पिंपरखाना पुलाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून आम्ही नाव पण दिलं आणि तो लोकार्पण पण केलं. आता राहिलं त्या विल्सनचं काय करायचं ते बघू.
पिंपरकाण्याला जे नाव दिलं त्याची प्रोसिजर पूर्ण झाली आहे का?
त्याची प्रोसिजर काय, आम्ही प्रोसिजर फुल केला, त्याला नाव टाकलं, त्याला आता कोणाचा मा बाप नाही आणला की ते नाव हटवायला.
नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात, त्याचबरोबर भारत देशात, महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यातही मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न होतो आहे. आणि गावागावात हा उत्सव संपन्न झाल्यानंतर आपण अकोले शहरामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न करतोय. आदरणीय लांगी साहेब यांच्या आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आदिवासी समाजात, त्यांच्या नेतृत्वाखाली हा जागतिक आदिवासी दिन सुरू झाला. आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून या आदिवासी जागतिक दिनाची सुरुवात झाली आणि तीच परंपरा आपण पुढे नेतोय. आजही त्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय मारुतराव लांगी साहेब आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा नऊ तारखेचा जागतिक आदिवासी दिन होणार आहे. या निमित्तानं सगळेच नेते मंडळी असतील, आदिवासी समाजातील जे जे तालुक्यातील नेते मंडळी त्यांना तर आम्ही या आदिवासी जागतिक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी विनंती तर करतोय, पण त्याचबरोबर जे बाकीचे लीडर आहेत, आपण अकोले तालुक्यात आदिवासी बिगर आदिवासी असा भेदभाव कधी ठेवला नाही, त्यामुळे बाकीचेही जे काही लीडर आहेत त्या सगळ्यांना नऊ ऑगस्टचं आम्ही निमंत्रण देतोय. पुढच्या बैठका ज्या होतील त्या लांगी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतील, ते या सगळ्यांशी संपर्क करतील, त्यांना बोलवतील आणि हा आदिवासी जागतिक दिन एकत्रितपणे नऊ ऑगस्टला संपन्न होणार आहे. राहिला प्रश्न की त्या जागतिक दिनाचं नियोजन करताना आम्ही जे काही पारंपरिक नृत्य किंवा काही आदिवासी संस्कृतीचं संवर्धन करणारे नृत्य त्याचा सगळा सहभाग त्याच्यात असणार आहे. शक्यतो डी जे आम्ही अलाउड करणार नाही आहेत. एक किंवा दोन सिंगर बँड जे आहेत तर ते राहतील, बाकीचं ट्रॉफिकलाही कुठे अडचण तयार होणार नाही. एक बाजू संपूर्णतः मोकळी सोडलेली जाणार आहे. आणि मी एक्साईज डिपार्टमेंटला पण पत्र देणार आहे आणि तहसीलदारांना पत्र देऊन नऊ ऑगस्टच्या दिवशी अकोले तालुक्यातील दारू पूर्णतः बंद ठेवली जाईल, ड्राय डे पाळला जाईल आणि त्याला प्रशासन पण सहकार्य करेल, त्याबरोबर सगळे नागरिकही सहकार्य करतील याची मला खात्री आहे. आणि या निमित्तानं एकच सांगतो की गेल्या वर्षी महाराष्ट्रात सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन अकोले शहरामध्ये संपन्न झाला होता. यावर्षीही तसाच आदिवासी दिन किंवा त्यापेक्षाही भव्य दिव्य आदिवासी जागतिक दिन संपन्न होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की तालुक्यातून तर सगळी मंडळी पाहायला येणार आहे, पण मला बऱ्याच ठिकाणून फोन येत आहेत, त्यामुळे तालुक्याच्या बाहेरूनही त्या आदिवासी जागतिक दिनामध्ये लोक किंवा काही पाहणारी मंडळी सहभागी होणार आहे. ह्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की या जागतिक आदिवासी दिनाला आणि आदिवासी दिनाचा मनसोक्त आनंद घ्या.